नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. परिवहन मंत्र्यांची धुरा सांभाळल्यानंतर प्रताप सरनाईक यांचा पहिल्यांदाच उत्तन पाली आणि इकडच्या स्थानिक लोकांसाठी लोक दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण, 20% राजकारण या धर्तीवरती प्रताप सरनाईक यांच्या मार्फत लोक दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोक दरबारामध्ये उत्तन पाली इकडच्या लोकांच्या ज्या स्थानिक समस्या आहेत, येथे जास्त संख्यामध्ये कोळी बांधव राहतात. या कोळी बांधवांना मच्छीमारासाठी येणाऱ्या समस्या, त्यांना येणाऱ्या स्थानिकांना डम्पिंग ग्राउंड इथे फार मोठी एक समस्या आहे. या सर्व गोष्टीसाठी सर्व अधिकाऱ्यांसहित आज लोकदरबाराचं इथे आयोजन करण्यात आलं होतं. या लोकदरबारामध्ये त्यांच्या समस्येचं निवारण करण्यासाठी ऑन the spot निर्णय घेण्याची प्रक्रिया हे परिवहन मंत्री यांच्या मार्फत झालेली आहे. नक्की या संपूर्ण कार्यक्रमामध्ये परिवहन मंत्री यांचं नक्की म्हणणं तरी काय, आपण जाणून घेऊ.
उत्तन मध्ये राहणारे सगळे मच्छीमार बांधव भगिनी प्रामुख्याने गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या अनेक अडचणी होतात आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी मला आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी मागणी केली होती आणि त्यानुसार मी या बैठकीचे आयोजन केलं होतं. ह्याला दरबार वगैरे काही म्हणणार नाही, एक बैठक होती आणि या बैठकीमध्ये अनेक प्रश्न निकाली निघाले. प्रामुख्याने हे आपलं ऐश्वर आहे, महाराष्ट्राची ही संस्कृती आहे. आगरी कोळी लोक ही संस्कृती जतन करण्याचं काम करत असतात. त्यामुळे मासेमारी व्यवसाय हा मोठा झाला पाहिजे, तो जगला पाहिजे. त्यासाठी जे जे काही सहकार्य करता येईल ते सहकार्य सगळं करण्याची भूमिका आहे. आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही ही सगळी विकासाची कामं करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा उत्तनवासियांना जास्तीत जास्त न्याय देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो.
मैंने ये बोला तो मैंने रिक्वेस्ट किया था उनको और लोगों ने भी रिक्वेस्ट किया है. उसके लिए आज जो कभी कैबिनेट मिनिस्टर इधर आए नहीं, आज आए ले और वो रूबरू यानी मुंह टू मुंह यानी 1 to 1 ऐसा जवाब उसका यानी ये रिजल्ट दे रहा है, उसके लिए लोग खुश है. और ऐसे ही लोगों को मैं 6 महीने में, साल में लाते जाऊंगा. लोगों का कुछ तकलीफ होएगा, मैं ज़रूर ये करूँगा. इतना ही मैं आपको आश्वासन देता हूँ.
आजच्या कार्यक्रमामध्ये जे जे निवेदन आले ते मला तरी वाटते की 35 ते 40% निवेदनामध्ये इथले बसल्या जागीच मला वाटते ती निवारण करण्यात आलेलं आहे. बाकीचे उरलेले काही अडचणी आहेत, शासकीय अडचणी आहेत, निधीच्या अडचणी आहेत, त्या सुद्धा आता मला तरी वाटते की मंत्री साहेब त्यांच्या स्तरावर ते आटोपून घेतील असा मला विश्वास आहे.
तुम्ही सर्वांनी ऐकलेलंच आहे. आम्ही जे निवेदन दिलेलं आहे आणि जो बोजा जो चढवलेला आहे तो बेकायदेशीररित्या चढवलेला आहे. आम्हाला आशा आहे, खात्री आहे की प्रताप सर साहेब आमची ही मागणी पूर्ण करते.